The news line, अचूक वेधक.
नमस्कार. संयुक्त राष्ट्र संघटनेच्या माध्यमातून जगभरातील अनेक घटना घडामोडीकडे संपूर्ण जगाचं लक्ष वेधून घेण्यासाठी काही विशेष दिवस घोषित केलेले असतात. त्यापैकीच एक जुलैला डॉक्टर डे आहे. आपण सर्व जाणतो आहोत की मानवी जीवनामध्ये आरोग्याचं महत्त्व किती आहे. आमच्या पूर्वजांनी सांगितलेलंच आहे, आरोग्यम धनसंपदा. म्हणजे आरोग्य जर असेल तर ते संपत्तीपेक्षा कमी नाही, असा आमच्या पूर्वजांचा एक विचार होता. आणि आज आपण पाहिलं, धावती जीवनशैली आणि स्पर्धेचं युग पाहिलं तर व्याधी विकारांचं प्रचंड मोठं प्रमाण आहे. अशा वेळेला त्या व्याधी विकारांवरती मात करण्यासाठी देखील विज्ञानाच्या या गतीमध्ये आपण पाहिलं वेगवेगळ्या आजारावरती वेगवेगळे तज्ज्ञ आहेत, म्हणजे स्पेशलायझेशनचं युग आहे. आज एक जुलै डॉक्टर डेच्या निमित्तानं आपण संवाद साधणार आहोत. कराड मलकापूरमध्ये ज्यांची ख्याती आहे फिजिओथेरपी क्षेत्रामध्ये मोठी, त्या फिजिओथेरपिस्ट अश्विनी पवार यांच्याशी आपण बोलणार आहोत. खरं तर हे फिजिओथेरपी नावाची जी काही एक पॅथी आहे किंवा एक उपचार पद्धती आहे, ही अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावरती ती रूढ झालेली आहे आणि ती समाजानं स्वीकारली देखील आहे. ते स्वीकारण्याच्या पाठीमागं त्याचे जे काही परिणाम आहेत आणि त्या परिणामाचे अनुभव आहेत ते ऐकल्यानंतर अनेक जण आपल्या शरीरामधील व्याधी विकारांवरती मात करण्यासाठी निश्चितपणानं या फिजिओथेरपीचा मार्ग स्वीकारत आहेत. आणि या क्षेत्रामध्ये अल्पावधीतच ज्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे पे रुग्ण हाताळलेले आहेत आणि त्यांच्यावरती अत्यंत प्रभावी उपचार केलेले आहेत आणि ते आज अश्विनी पवार यांच्या माध्यमातून केलेल्या उपचारानंतर त्यांना पूर्ण पूर्ववत आरोग्य लाभलेलं आहे आणि ते समाधानी आहेत. आणि म्हणूनच फिजिओथेरपीचं महत्त्व जाणून आज आपण डॉक्टर अश्विनी पवार फिजिओथेरपिस्ट यांच्याशी संवाद साधणार. आपल्यासोबत आहेत डॉक्टर अश्विनी पवार फिजिओथेरपिस्ट. त्या त्यांच्या शिक्षणाविषयी आणि त्यांच्या हा जो काही वैद्यकीय व्यवसाय आहे याविषयी त्या स्वतःच त्यांची थोडक्यात सुरुवातीला ओळख आणि माहिती सांगतील.
नमस्कार, मी डॉक्टर अश्विनी विजय पवार. मी फाउंडर ऑफ मिरॅकल फिजिओथेरपी आहे. गेले सहा वर्ष झालं मी प्रॅक्टिस करते. माझं बॅचलर इन फिजिओथेरपी झालं आहे कृष्णा कॉलेजला, कृष्णा कॉलेज ऑफ फिजिओथेरपीला. सो गेले तीन वर्ष झालं मी हे मिरॅकल फिजिओथेरपी क्लिनिक रन करते आहे कराडमध्ये, म्हणजे मलकापूरमध्ये.
मॅडम, फिजिओथेरपी म्हणजे नेमकं काय? ही फिजिओथेरपी हा शब्द खऱ्या अर्थानं नव्या पिढीला म्हणजे अलीकडे रूढ होताना पाहायला मिळतोय, पण मग म्हणजे जे काही प्रौढ पिढी म्हणता येईल किंवा वयस्कर लोक म्हणता येतील त्यांना ह्याबद्दलची काही माहिती नाही. तर काय नेमकं फिजिओथेरपी म्हणजे काय नेमकं सांगाल?
फिजिओथेरपी म्हणजे भौतिक उपचार, भौतिक उपचार पद्धती. ॲक्च्युली फिजिओ म्हणजे फिजिकल हेल्थ, म्हणजे शारीरिक आरोग्य, आणि ट्रीटमेंट आपण शारीरिक आरोग्याची जी ट्रीटमेंट करतो, ज्या व्याधी असतात त्याच्यावरती, म्हणजे फिजिओथेरपी. ओव्हरऑल आजकाल लोकांना खूप साऱ्या व्याधी आहेत, जसं की सांधेदुखी, muscle pain, muscle strain, sprain, ह्याच्यावरती आपण भौतिक पद्धतीने म्हणजे गोळ्या औषधाचा वापर न करता व्यायामा थ्रू तो पेशंट व्यवस्थित करतो.
केवळ बाह्य उपचार.
येस, त्याला आपण फिजिओथेरपी.
म्हणजे पूर्वी ज्या पद्धतीनं म्हणजे मालिश वगैरे केलं जायचं घरामध्ये, तशा पद्धत म्हणजे पूर्वीचे आयुर्वेदाचार्य वगैरे काय मालिश करायचे, त्यालाच एक वेगळ्या पद्धतीचं शास्त्रीय
नाही नाही, तो मसाजेसचा भाग वेगळा, ते फक्त सुपरफिशियली केलं जायचं. आता फिजिओथेरपी म्हणजे जरा ॲडव्हान्स किंवा डीपली पूर्ण त्या मुळापर्यंत जाऊन तो रोग हटवणे, सुधारित पद्धती.
म्हणजे सुधारित पद्धती आहे.
मसाज हे फक्त वरवर केलं जातं.
आता फिजिओथेरपीच्या माध्यमातून कोणकोणते आजार आपण बरे करू शकतो किंवा कोणत्या आजाराच्या लक्षणाच्या रुग्णांनी इथं फिजिओथेरपी घेणं गरजेचं आहे?
आता फिजिओथेरपीमध्ये आपण ओव्हरऑल खूप साऱ्या रुग्णांना व्यवस्थित करतो. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धती लाईक ऑर्थोपेडिक कंडिशन येतात, नंतर न्यूरोपॅथी कंडिशन येतात, नंतर पीड्सच्या केसेस येतात, नंतर कार्डिओच्या केसेस येतात, किंवा pregnant woman, old age people, त्याला आम्ही जिरियाट्रिक केस म्हणतो. ह्या सगळ्या कंडिशन आपण मोठ्यांपर्यंत, येस,
म्हणजे जवळपास लहानापासून वृद्धापर्यंत ह्या सगळ्या प्रकारच्या म्हणजे हाडाच्या असतील किंवा मेंदूशी संबंधित असतील किंवा
सगळे पेशंट आपण ट्रीट करतो. आजकाल लोकांना कळायला लागलं फिजिओथेरपीचं महत्त्व. आधी एवढं माहीत नव्हतं लोकांना की फिजिओथेरपी म्हणजे काय आहे. आजकाल ॲडव्हान्स लोक झाले, त्याच्यामुळे असं ॲडव्हान्स गोष्टी कळायला लागल्यात लोकांना.
आता पे स्पेशलायझेशनच्या या युगामध्ये फिजिओथेरपीच्या माध्यमातून आपल्या आजारावरती योग्य उपचार होतोय अशा विश्वासानं इकडे लोक येतात. तर कोणत्या आजाराचे मोठ्या संख्येनं रुग्ण इकडे येतात की फिजिओथेरपीचा आपण त्याच्यावर उपचार करूया म्हणून?
हां, मणक्यांचे विकार आजकाल प्रत्येकाला असं काही वयच राहिलेलं नाही आहे. आजकालच्या लोकांना कोणत्याही एजमध्ये मणक्यांचे विकार होतात, त्यामुळे आपल्याकडे भरपूर मणक्यांचे विकाराचे लोक असतात.
आपण पाहिलं बदललेली जीवनशैली विचारात घेता हाडांचे जे आजार आहेत म्हणजे अगदी टाचदुखी असेल, गुडघा दुखतो, पाठीची कंबर दुखते वगैरे किंवा सतत डोकं दुखतं, असे वेगवेगळे आपण रुग्ण बघतो. आणि मग अशा रुग्णांवरती फिजिओथेरपीच्या माध्यमातून उपचार होत आहेत.
हो, आणि ते शंभर टक्के बरे पण होतात.
म्हणजे कोणतीही औषध गोळी न घेता बाह्य उपचारानं रुग्ण बरा होतोय.
हो, शंभर टक्के.
आपण एखाद्या या म्हणजे गेले सहा वर्ष तुम्ही उपचार करताय, तर सहा वर्षामध्ये कोणत्या आजाराचे जास्त रुग्ण खास करून फिजिओथेरपी स्वीकारतायत?
सगळ्या हाडांचे, आता मी जसं म्हटलं की मणक्यांचे विकार आणि गुडघेदुखीने त्रस्त असे खूप लोक आहेत.
मग फिजिओथेरपी असं सामान्य रुग्ण जो म्हणजे बाह्य दिसता वरून दिसतोय निरोगी, मात्र त्याला फिजिओथेरपीची गरज आहे, असं काय आहे का यामध्ये की कोणताही त्रास नाही मात्र फिजिओथेरपीचे उपचार घेता येतील असे?
हो हो, आजकाल I T सेक्शनचे जे लोक आहेत त्यांना खूप वेळ पी सीवरती बसावं लागतं, बैठी जीवनशैली, आणि त्यामुळे बसून बसून काय होतं की त्यांचं पोश्चरल चेंजेस होतात.
बैठी जीवनशैली
बाकी काही दुखत नाही पण पोश्चर, हाडं पाठीमागून चेंज होतात. त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत, स्कोलिओसिस, कायफोसिस
म्हणजे प्रिव्हेंटिव्ह ट्रीटमेंट आपल्याला
करू शकतो. येस, शंभर टक्के. रिलॅक्सेशन थेरपी किंवा मणका इकडे तिकडे हल्ला किंवा ठेवण मणक्यांची हल्ली तर ती सुद्धा आपण व्यवस्थित करू शकतो.
प्रिव्हेंटिव्ह हेल्थ चेकअप म्हणा किंवा प्रिव्हेंटिव्ह ट्रीटमेंट म्हणून असं तुम्ही कोणत्या लोकांना आव्हान कराल की त्यांनी अशा पद्धतीने ट्रीटमेंट जर घेतली तर येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या भविष्यामध्ये असा एखादा आजार उद्भवणार नाही किंवा तो उद्भवण्यापूर्वीच त्याच्यावरती उपचार होतील?
आता हे मी प्रत्येकाला सजेस्ट करेन की मेंटेनन्स थेरपी असते. एक पर्टिक्युलर एज झालं थर्टीपर्यंत आपण सगळे पळत असतो आपल्या करिअरच्या पाठीमागे. आता तिथून पुढे चालू होतं की आपल्या शरीराला पण मेंटेनन्सची खूप जास्त गरज असते. सो मी प्रत्येकाला असं सजेस्ट करेन की थोडंसं जरी तुमचं दुखायला लागलं, मणक्याचे विकार किंवा थोडंसं असं प्रत्येकाला वाटतं की जराशी माझी कंबर दुखते, जराशी माझी मान दुखते, तर प्लीज प्रत्येकाने फिजिओथेरपिस्टकडे जा आणि रिलॅक्सेशन थेरपी घ्या. त्याच्यामुळे काय होतं की तुम्हाला इन फ्युचरमध्ये जे स्पॉन्डिलायसिस वगैरे असे जे मणक्यांचे विकार होणार असतील ते उद्भवणार नाही, ते तुम्ही रोखू शकता.
फिजिओथेरपीच्या अंतर्गत काही वेगवेगळे उपचार आहेत, जसं की तुम्ही कप थेरपी आहे किंवा निडल थेरपी आहे वगैरे, ॲक्युप्रेशर थेरपी वगैरे, त्यामध्ये जे आहेत ना असे कोणकोणते उपचार आहेत त्यात फिजिओथेरपीच्या अंडर येतात?
ओके, आता मी सगळ्या थेरपी सांगते की माझ्या क्लिनिकमध्ये मी काय काय यूज करते. सगळ्यात आधी तर फिजिओथेरपिस्ट म्हणलं की सगळ्यात पहिल्यांदा येतो तो म्हणजे आपला व्यायाम, म्हणजेच एक्सरसाइज, तो की प्रत्येकाने करणं खूप गरजेचं असतं. सगळ्यात पहिल्यांदा फिजिओथेरपिस्ट काय तुम्हाला सांगेल तर ते असतं एक्सरसाइज थेरपी, आणि त्याच्यानंतर बाकीच्या सगळ्या ॲडव्हान्स थेरपी येतात. आता दुसरी जी पद्धत आहे ती एक्सरसाइज थेरपी झाल्यावरती नंतर तुम्हाला रिलॅक्स वाटावं ह्याच्यासाठी आपण इलेक्ट्रिकल थेरपी म्हणजेच मशीन्स, आपण ऐकतो की फिजिओथेरपिस्टकडे आम्ही गेलो आणि तिथे आम्हाला मशीन्स लावल्या, तर ती एक मशीन थेरपी असते ज्याने की तुमचं पेन कंट्रोलला येतं.
मशीन
आता मशीन थेरपीमध्ये पण वेगवेगळे मशीन्सची नावं आहेत, अल्ट्रासाऊंड आहे, I F T आहे, टेन्स आहे. तर हे वेगवेगळ्या जशा आपल्या कंडिशन असतात तसे आपण पेशंटना ट्रीटमेंट करतो.
ओके,
अशा सर्व प्रकारच्या आधुनिक मशीन आपल्याकडे आहेत उपलब्ध.
मशीन हो, आपल्या क्लिनिकमध्ये सगळ्या आधुनिक प्रकारच्या मशीन आहेत. आणि आता कपिंग थेरपीचं थोडक्यात मी तुम्हाला सांगते. कपिंग थेरपी म्हणजे काय आणि कोणाला आपण करू शकतो. आता कपिंग थेरपी म्हणजे एक व्हॅक्यूम थेरपी आहे. आता त्याने काय होतं की आपल्या शरीरात एखाद्या ठिकाणी ब्लडचा फ्लो थोडासा कमी झालाय किंवा बसून किंवा उभा राहून काम करून आपले स्नायू आखडून जातात, तर ते व्यवस्थित त्याचं ब्लड सर्क्युलेशन व्हावं याच्यासाठी आपण कपिंग थेरपी हे यूज करतो. आता कपिंग थेरपीमध्ये पण वेगवेगळे प्रकार आहेत. फायर कपिंग आहे, व्हॅक्यूम कपिंग आहे, नंतर हिजामा कपिंग आहे. आजकाल खूप लोक हिजामा कपिंगचा ट्रेंड आहे म्हणून करतात. मग हिजामा कपिंगमध्ये आपण ब्लड पण काढतो. मग टॉक्झिक ब्लड आपल्या शरीरातून बाहेर पडलं की आपल्याला छान वाटतं, बरं वाटतं आणि ब्लड सर्क्युलेशन वाढतं.
म्हणजे आयुर्वेदामध्ये जसं रक्तमोक्षण उपचार आहे त्यासारखा यामधून असं दूषित रक्त निघण्याची एक पद्धती आहे,
रक्त, येस येस, हो हो, मग त्यालाच आपण हिजामा कपिंग म्हणतो. आणि व्हॅक्यूम कपिंगमध्ये फक्त व्हॅक्यूम आपण ओढून धरतो, ते जे कप आहेत त्याने सुद्धा रिलॅक्सेशनच होतं.
म्हणजे वात शोषून घेण्याचा प्रकार.
येस, सगळ्या ह्या पेन रिलीफच्याच थेरपी आहेत. आता ही झाली कपिंग थेरपी. आता नेक्स्ट येते ती ड्राय निडलिंग थेरपी. आता ड्राय निडलिंग थेरपी ही पण खूप जास्त ॲडव्हान्स आणि इफेक्टिव्ह आहे. आता ड्राय निडलिंगमध्ये आपण काय करतो की एखाद्याला एखाद्याच पॉइंटला दुखणं असतं आणि ते दुखणं सगळीकडे रेडिएटिंग होतं. आता समजा इथे दुखतंय मला आणि ह्याच्यापासून हा पूर्ण हात दुखतोय, हा, तर ह्याच ठिकाणी आपण ट्रिगर जिकडे असतो, म्हणजे खूप जास्त ज्या हा जिथे असतात पेन जिथे आहे त्या पॉइंटला आपण ते निडल टाकतो, सुई घुसवतो.
हात दुखतोय, वेदना जिथून, हा वेदनेच्या उगमस्थानाच्या ठिकाणी तुम्ही ती सुई,
हा, मग ते पिअर केलं तिथे की तिथून मग दुखणं निघून जातं. आणि नाही, अजिबात नाही, सुई लिटरली कळत पण नाही की तिथे आतमध्ये इन्सर्ट केली आणि बाहेर काढली.
मोठी जखम वगैरे तिथं, म्हणजे बाह्य उपचाराचा असा भाग आहे तो. जरी सुईचा वापर केला असला तरी चिरफाड वगैरे काय नाही.
येस, आणि हा त्याने काही सुद्धा हानिकारक होत नाही. आणि मग ड्राय निडलिंग थेरपीसाठी पण आपल्याकडे खूप जास्त पेशंट येतात की आजकाल धावतं युग आहे, यूट्यूबच्या साह्याने सगळ्यांना कळतं की काय काय ॲडव्हान्स गोष्टी आहेत. सो लोक लिटरली इथे येतात, ते म्हणतात की मॅम मला ड्राय निडलिंग करायचं आहे, मला कपिंग करायचं आहे. म्हणजे एवढं लोकांना सुद्धा माहीत आहे आजकाल.
मॅडमनी सांगितलं की यूट्यूबच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती नवीन उपचार पद्धतीशी नवी पिढी एक प्रकारे मैत्रीपूर्ण त्यांचं नातं झालेलं आहे. मात्र एकूण जर आपल्या देशाचं जर वर्गीकरण केलं तर एक पिढी अशी आहे की ज्या या म्हणजे नवमाध्यमापासून अलिप्त आहे आणि एक पिढी आहे ती नवमाध्यमाशी किंवा नव्या तंत्रज्ञानाशी एकदम मैत्रीपूर्ण नातं त्यांचं आहे. मात्र व्याधी विकाराचं जर प्रमाण पाहिलं तर ते सर्व वयोगटात असल्यामुळं नेमकी आपली उपचार पद्धती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचण्यासाठी म्हणून काय तुम्ही असं माध्यम वापरलेलं आहे की सर्व लोकांना समजलं पाहिजे की फिजिओथेरपी एक उपचार पद्धती आलेली आहे आणि त्यामुळं अनेक उपचारावर अनेक विकारांवरती मात करता येईल.
आता आपण गावागावांमध्ये शिबिर अशा गोष्टी राबवतो, जसं की गावाकडच्या लोकांना समजावं की फिजिओथेरपी ही एक उपचार पद्धती आहे आणि त्याच्यामुळे आपण खूप चांगल्या पद्धतीने व्यवस्थित होऊ शकतो, आपलं पहिलं जे जीवन आहे तसं जगू शकतो. सो शिबिरा थ्रू खूप साऱ्या लोकांना माहीत झालं की आहे फिजिओथेरपी.
म्हणजे ग्रामीण भागामध्ये तशा पद्धतीनं तुमचे प्रयत्न आहेत.
येस, पब्लिसिटी वगैरे झाली आहे किंवा कळलंय लोकांना फिजिओथेरपीचं महत्व.
तुम्ही सांगितलं की कपिंग थेरपी आणि dry need Needling therapy, आणखीन काही यामध्ये दुसऱ्या थेरपी आहेत का की त्या त्या उपचार पद्धती मशीनशिवाय अजून कोणत्या वेगळ्या पद्धती त्यामध्ये आहेत का?
needling therapy. हो, आता माझ्या इथल्या मिरॅकल फिजिओथेरपीच्या क्लिनिकमध्ये मी अजून एक ॲडव्हान्स थेरपी यूज करते, जिचं नाव आहे कायरोप्रॅक्टिक थेरपी. आता कायरोप्रॅक्टिक थेरपी म्हणजे काय, तर आपल्या मणक्यांची जी ठेवण बदललेली असते किंवा आपला मणका इकडे तिकडे सरकलाय असं आपण ऐकतो बऱ्याच लोकांकडून की येस, किंवा नस दबली गेली आहे, गादी जरा माझी सरकली आहे.
गादी सरकली किंवा मणका सरकला वगैरे ना, हे सर्रास ऐकायला मिळतात अलीकडे.
येस येस, अलीकडे तर खूपच जास्त फ्रिक्वेंटली आहे ही गोष्ट.
हां,
मणक्यावर मणका चढलेला आहे, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते आपण एक ठराविक उपचार पद्धती आहे कायरोप्रॅक्टिक, तिने व्यवस्थित करू शकतो.
मणक्याची झीज वगैरे जी म्हणली जाते,
झीज कोणीही सर व्यवस्थित करू शकत नाही. झीज जी आहे ती वयोमानाने झालेली असते, त्याच्यावरती हा चकती सरकलेली आहे ती व्यवस्थित होऊ शकते.
बाकी गादी वगैरे सरकली किंवा चकती सरकली त्याच्यावरती.
आता कायरोप्रॅक्टिसमध्ये काय त्या टेक्निक आहेत, विशिष्ट अँगलला घेऊन आपण त्यांना थ्रस्ट दिला की तो मणका बसला जातो, त्याला कायरोप्रॅक्टिस थेरपी म्हणतात. मग प्रत्येक मणका आपण बसवू शकतो, मानेपासून माकड हाडापर्यंत सगळे मणके आपण व्यवस्थित बसवू शकतो.
मॅडम, एक महत्त्वाचा मुद्दा आहे असा की आपण आपल्या क्लिनिकचं नाव मिरॅकल जे ठेवलेलं आहे त्याच्या पाठीमागचा नेमकं काय भूमिका आहे? मिरॅकल म्हणजे काय, कसला चमत्कार यामधून करतो?
हा, तर मिरॅकल म्हणजे जादू, तर चमत्कार, येस, जादू किंवा चमत्कार.
चमत्कार, जादू. हा
तर मला जेव्हा मी हे क्लिनिक ओपन करायचा विचार केला तेव्हा मी खूप विचार केला की नाव काय ठेवू मी फिजिओथेरपीला.
हा
तर तेव्हा मिरॅकल म्हणजे मी चमत्कार करणार आहे, लोकांना बिना गोळ्या औषधाचं व्यवस्थित करणार आहे.
बाह्य उपचारानं
तर मग मी हे डिसाईड केलं की मिरॅकल मी करणाऱ्या लोकांना तर माझ्या क्लिनिकचं नाव सुद्धा मिरॅकल ठेवते.
अचूक अचूक शब्द. डॉक्टर अश्विनी पवार फिजिओथेरपिस्ट आहेत आणि त्यांनी त्यांच्या क्लिनिकचं नाव मिरॅकल ठेवलेलं आहे. केवळ बाह्य उपचारानं रुग्णांचा जटिल आजारावरती देखील मात करणं शक्य आहे. किंबहुना गेल्या सहा वर्षामध्ये अनेक रुग्णांच्या चेहऱ्यावरती त्यांनी त्यांच्या विकारावरती मात करून हास्य फुलवलेलं आहे.
आज आपण त्यांच्याशी संवाद साधून जी फिजिओथेरपी नावाचं नवीन तंत्र जे आहे वैद्यकीय क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती स्वीकारलं गेलेलं आहे, समाज मान्यता मिळत आहे, अनेकांनी या उपचाराच्या आधारे आजारावरती मात केलेली आहे आणि जीवन त्यांचं पूर्ववत झालेलं आहे, आनंदी आणि आरोग्यमय जीवन जगतायत. आज फिजिओथेरपीच्या बद्दल डॉक्टर अश्विनी पवार मॅडम यांनी खूप सारी माहिती आपल्या प्रेक्षकांना दिलेली आहे. मी या डॉक्टर डेच्या निमित्तानं असं आवाहन करीन की डॉ मॅडमनी सांगितलं की प्रिव्हेंटिव्ह चेकअप देखील आहे. केवळ आजार झाल्यानंतरच ट्रीटमेंट करण्याची गरज असतेच, मात्र आजार होण्यापूर्वी देखील उपचार करून आजार जवळ येता कामा नये किंवा आजारावरती मात करता येते अशाही पद्धतीनं त्यांच्याकडे उपचार पद्धती आहे. तर लोकांनी मोठ्या प्रमाणावरती फिजिओथेरपीचा जो काही नवीन त्यांच्या क्लिनिकचं नाव मिरॅकल आहे, जर आपल्याला जर चमत्कार पाहायचा असेल, खऱ्या अर्थानं चमत्कार म्हणजे वैद्यकीय चमत्कार, त्या चमत्काराच्या बद्दल त्यांना अपेक्षा नाही. त्यांनी जे नाव दिलेलं आहे केवळ बाह्य उपचारानं एखाद्या व्याधीवरती परिणामकारक शंभर टक्के यशस्वी उपचार करण्याचा चमत्कार इथं केला जातो. मी असं आवाहन करीन की अशा हाडाच्या संदर्भातली काही जर व्याधी विकार असतील, अगदी आबाल वृद्धापासून सर्व गटातील वयोगटातील लोकांसाठी इथं उपचार आहेत, त्याचा आपण लाभ घ्यावा. मॅडम, डॉक्टर डेच्या निमित्तानं आज the news लाईनशी संवाद साधून आपण फिजिओथेरपीच्या बद्दलचे जे काही अचूक किंवा विस्तृत माहिती आहे ती आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. तुम्ही अचूक प्रश्नांना उत्तर व्यवस्थित देऊन मला वाटते मोठ्या प्रमाणावरती जिज्ञासू प्रेक्षकांचं निश्चितपणानं वैद्यकीय असणारं जी जिज्ञासा आहे ती तुम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.
Thank you so much.
The news line, अचूक वेधक.